Good morning friends. तुम्ही म्हणाल ही सारखं सारखं काय ना काहीतरी करत असते. आता आज मी केसांना दही आणि बेसन पीठ लावले. दही आणि बेसन पीठ लावल्याने केसांमध्ये डॅन्ड्रफ होत नाही आणि सगळ्यात मेन गोष्ट ही आहे की केस गळत नाहीत. म्हणजे टेन्थला मी जेव्हा दहावीला होते तेव्हा माझी इतकी केस गळायला लागली होती, म्हणजे असं वाटत होतं मला टक्कल बिक्कल पडतंय की काय. पण नंतर एक काकी, मम्मीची म्हणजे मम्मीची फ्रेंड होती एक काकी, त्यांनी सांगितलं की दही आणि बेसन पीठ लावा, त्याने केस गळायची थांबतील. मग असं कंटिन्यू मी दोन तीन महिने लावलं, म्हणजे पंधरा दिवसाला एकदा किंवा आठवड्याला एकदा मी लावलं आणि लिटरली माझी केस गळायची सुद्धा थांबली आणि केस खूप जाड झाली आहे, केस खूप छान वाढली. तेव्हापासून मध्ये मध्ये जेव्हा आता आता फॉर एक्झाम्पल आता थंडी आहे तर केस जास्त गळतात, म्हणून मी दही आणि बेसन पीठ लावले. आता मला याच्यावर ना कॅप घालायची आहे. कॅप म्हणजे कॅप नाही आहे माझ्याकडे, पिशवी असते ना ती घालायची, कारण ऊन बिन लागत नाही. सो आता तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पहा सगळ्यांनी आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आज सुट्टीचा दिवस आहे ना म्हणून हे सगळं करायला भेटते, नाही तर नाही भेटत. आता जस्ट माझं वडापाव वगैरे खाऊन झाले. ही चटणी केली होती मी. बाळा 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 व्हिडिओ बंद कर. बाळा बाळा व्हिडिओ बंद करणार आहे, मला कॉपीराईट येतो. बाळा बाळा मम्मी पाणी आण मला आणि एवढा पेरू कापून आण. मम्मी बाळा कॅच कर कॅच कर, पाणी आण ना मला प्लीज, मला आण ना पाणी. बाळा कॅच कर कॅच कर पटकन. बाळा कॅच कर. मी आता बाळा कॅच कर, बाळा कॅच कर कॅच कर कॅच कर. आय ग बाळा इकडे बघ इकडे बघ इकडे बघ बाळा, पटकन बघ ना बाळा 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 अ बाळा ऐ ग. अशीच माझी आणि माझ्या भावाची मस्ती चालू असते. तो अजिबात व्हिडिओ देत नाही. बाळा मन दीदीच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाळा बाळ बाळा तुला माहिती का तू कोण वाटतो? सिरियल किलर वाटतो. बोल तुला गुलगुले करू. मी केस धुतलेले आजीच्या डोक्यावर टावेल टाकून दिलं. धर कर काहीतरी आता.
काय करू?
काढता येतोय का आता?
हे बघ.
अगो बाबू बाबू का करते चोजू? आता येते ना?
हं. येते काय?
हम्म
कुठं आली?
येईल आता अर्ध्या तासात. बरं वाटतंय का?
हं.
गुजु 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 गुजु.
आता बरं बरं मग आता उठून मग.
तिला काय गुदगुले गुदगुले होत नाही. खिडकी का ग लावली तर?
मी नाही लावली बाई.
खरं बोल.
हा का मी पाहिली नाही, मला लावता नाही.
मीच खिडकी लावली आणि मी तिला बोलते खरं बोल. ऐक, कंटाळा आलेले आजी.
तुला
अयो, मस्त लागला ना वडापाव?
हा वडापाव चांगला हा.
माहिती मला. सगळं घर आवरून घेतलंय, म्हणजे लादी वगैरे नाही पुसली आहे, पण हा झाडू वगैरे मारलाय. आत्या येणार आहे ना म्हणून सगळं पहिले आवरून घेतलं, कारण पाहुणे येणार असले ना तर घर घाण बिलकुल चांगलं दिसत नाही. आणि खाली कसली तरी गाडी आली, ते सारखं ओरड ओरडतंय, ते काहीतरी असतं ना, हे घ्या ते घ्या, एका बेडशीटवर दोन बेडशीट फ्री वगैरे असलं काय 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 आहे. मला तर आज एकदमच भकस भकस का वाटतंय, मलाच मलाच काही कळत नाहीये. त्याच्यात माझं एक पार्सल येणार आहे, ते सुद्धा पार्सल अजून आलेलं नाहीये. पप्पा शिर्डीला गेले होते, तर पप्पा शिर्डीवरून हा प्रसाद पण घेऊन आलेत आणि ही आंबावडी आणली आहे. पण ना आजकाल आमच्या घरात काय झालं काय माहिती, खूप खूप काळ्या मुंग्या लागतात. इतकं की म्हणजे काही ठेवलं तरी लगेच काळ्या मुंग्या येतात. त्याच्यावर काही सोल्युशन आहे का? म्हणजे त्याला I know साखर वगैरे टाकायची असते, साखर वगैरे टाकल्यावर पण त्या जात नाहीत ना, त्या एका जागेवर जातात आणि ती साखर अशी दुसरीकडे कुठेतरी घेऊन जातात. सो म्हणजे काळ्या मुंग्या का काय येत आहेत जास्त ते पण कळत नाही मला. असो, आता मी जरा बसते कारण लय कंटाळा आला. मी केसांना दही आणि बेसन पीठ लावलं होतं ना, तर त्याचं हे असतं ना, हे असं व्हाईट व्हाईट व्हाईट, ते कारण बेसन पीठ असं पूर्ण निघत नाही ना सुकल्याशिवाय, मग ते जेवढं निघतं तेवढं काढायला लागतं आणि नंतर हे असं व्हाईट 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 असं केसांमधून पडत जातं. असं नंतर ना जशी केस सुकतील ना तसं तसं आपण त्यांना चांगलं असं चोळून म्हणजे असं रब करायचं असतं चांगलं, मग ते एकदम बारीक बारीक छोटे छोटे जे पार्टिकल्स असतात ना ते निघतात. आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे फॉर एक्झाम्पल आज रात्री मी त्यांना मस्तपैकी केसांना तेल लावणार आणि उद्या मी शॅम्पूने धुणार. आज मी फक्त नॉर्मल पाण्याने केस धुतली, दुसरं काही लावलेलं नाहीये. उद्या मी शॅम्पू आणि कंडिशनर दोन्ही लावणार आणि मग केस चांगली स्वच्छ धुवून घेणार, म्हणजे सगळं निघून जाईल. आणि एक दिवस काय ते दह्याचं आहे ना ते पूर्ण सुकायला आणि निघायला लागतो. सो असं याची प्रोसिजर आहे, बरीच मोठी आहे पण ठीक आहे. मी आता आले टेरेसवर आणि मी कशासाठी आले टेरेसवर, मी हिच्यासाठी आले टेरेसवर, कारण ही माझी डान्स टीचर आहे, माझ्यापेक्षा लहान आहे, पण ठीक आहे ना, आपल्यापेक्षा लहान असो मोठा असो छोटा असो, ज्याच्याकडून आपण शिकतो ते सगळे आपले गुरुच असतात. सो मी यांच्याकडे डान्स क्लास लावलाय आणि मला वन मंथ आता होत आलाय की मी डान्स क्लास चालू झालाय माझा, आठवड्यातून दोन दिवस आहे. तर मी एखाद दिवशी डान्सचा बिहाइंड the scene म्हणजे प्रॉपर स्टुडिओमध्ये जाऊन शूट करू. मी तिला माझ्या घरी बोलवते डान्स क्लास साठी, कारण मला वेळ मॅनेज होत नाही, वेळेची खूप कमी आहे माझ्याकडे सध्या, म्हणून ती घरीच येते. पण लवकरच मी तुमच्यासाठी बिहाइंड the सीन्सवाला माझा डान्स क्लास स्टुडिओमधला व्हिडिओ नक्की घेऊन येईल. आणि तोपर्यंत ऑफकोर्स थोडं तरी चांगलं डान्स शिकलेले असेल मी, थोडं तरी थोडं तरी म्हणजे like I am not perfect, पण थोडंसं जमते, थोडंसं जमतंय आता, म्हणून मी आज शूट करते हा व्हिडिओ. हो की नाही टीचर? <laughs> तुझं नाव?
माझं मायसेल्फ प्रतिका वाघ. बस झालं.
वाघ, वाघिणे, वाघिण, आमची वाघिणे.
अरे ही तर ती वाटत नाही बाई.
मी आता काकी आणि आम्ही, माझी मम्मी, आम्ही सगळे बाहेर चाललोय. बाहेर म्हणजे इथेच असं जवळपास हेअर कट करायचं आहे म्हणून. ऑफकोर्स माझा नाही, कारण मी केलेला आहे, मला तोच आता वाढवते मी. एवढं एवढं. ए का गं हसली मला तू?
अरे ते पावाला बघत होता ना, पण आम्हाला वाटलं, त्याला वाटलं काय चालू आहे हिचं.
हा, हे असं असंच होतंय. युट्यूब स्टार्ट केलं की हे असंच होतं. कोण पण असते, कोण पण असतं. देवा, नाही जाऊ द्या, ठीक आहे. लोक हसली म्हणजे आपली प्रगती होणार आहे. I know, होणार आहे. मी इथे ज्वेलरीच्या शॉपमध्ये आले, ज्वेलरी घ्यायची आहे. असे वेगवेगळे प्रकार आहेत ज्वेलरीमध्ये. हा, हे बँगल्स आहेत, पण मला ॲक्च्युली कडा घ्यायचा आहे, पण हे माझ्या साईजचे आहेत की नाही I don't know, किंवा खूप हेवी नाही दिसले पाहिजेत असे. वेगवेगळे कड्याचे सेट वाढवायचे मला. हां, बरेच काय काय असं. ही टेम्पल ज्वेलरी आहे, हे पण छान आहे. ॲक्च्युली हा सेट घ्यायला पाहिजे, पण तो किती किती रेंजमध्ये तेच नाही माहिती. किंवा हा पण एक सेट छान आहे, पण याची रेंज हां वन सेवन फाईव्ह झिरो, बापरे, सतराशे पन्नासचा आहे. थोडेसे कॉस्टली वाटतात मला, थोडेसे, little bit. This one is nice, पण ते खूपच असं लहान पोरींचे वाटतायत, असं का वाटतंय मला? हा हा बेस्ट आहे मम्मी, हे बघ, हा सुंदर आहे, हा आवडला मला,
ह्याच्यात सेटच येईल का? सिंगल नाही येणार?
छान आहे हा,
ह्याच्यात पण सेटची काय प्राइस आहे?
मस्त वाटतंय हे.
कितीवर आहे बघ ना.
हा हा पण सुंदर आहे,
पंचवीसशेला आहे. लॉंग मध्ये
बरं मस्त वाटतात काय काय असे.
ह्याच्यात ह्याच्यात अशा ह्याच्यामध्ये.
मला तर ॲक्च्युली कडाच घ्यायचा आहे, दुसरं काही घेण्यात इतकी मी इंटरेस्टेड नाही आहे. हे बघा, हे हा कडा कितीचा आहे? वन फिफ्टीचा आहे हा कडा, पण छान आहे. हे पण कडे छान आहेत. ॲक्च्युली यांच्याकडे कड्याचं कलेक्शन छान आहे. हा हा घेणार आहे मी मोस्टली, हा सगळ्या ड्रेसेसवर जातो. सी, काय बाई निघतो की नाही काय माहिती. हां निघाला, हे बघा छान दिसेल. आणि हा कितीचा आहे? वन फिफ्टीला आहे. हां राईट, वन फिफ्टीला आहे बघा, पण छान आहे. मी आधी सिलेक्ट करते आणि मग तुम्हाला दाखवते की मी काय काय घेतलं आहे. आम्ही आता जस्ट पाणीपुरी खाल्ले आणि ह्या साडीच्या शॉपमध्ये आलो आहे, म्हणजे असं घरगुती शॉप आहे, पण यांच्या साड्या ॲक्च्युली खूप चांगल्या असतात. माझ्या मम्मी वगैरे सगळ्या इकडूनच साडी घेतात. मस्त आहे पण साड्या यांच्या. मला मला ही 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 एक साडी आवडली, पण मला त्याच्यापेक्षा जास्त ही आवडली. ही गडवाल साडी असं काहीतरी म्हणतात याला, पण खूप खूप सुंदर आहे ती साडी, भारी दिसते आणि ती घातल्यावर पण खूप छान दिसेल. आणि हा वाईन कलर पण छान आहे, म्हणजे ठीक आहे, you can at least wear, पण छान आहे, आवडलं. आता मी दोन हार घेतलेत आणि एक हे पण घेतलंय, कडा घेतलाय. तुम्हाला दाखवते घरी गेल्यानंतर, ते शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकेल, लॉंगमध्ये नाही, शॉर्टमध्ये टाकणार आहे. आता डिरेक्टली घरीच जाऊ मला असं वाटतंय, तिकडे तिकडे टाइमपास नाही करायचा. ह्याच्या ह्या मागच्या साड्यांपैकी तुम्हाला कुठली साडी आवडली मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. घरी आले, ड्रेस चेंज केला, लाईव्ह घेतला, त्याच्यानंतर जेवले. आता सगळी जेवणाची सगळी भांडी वगैरे उचललीत, पण आता भांड्यांचा खूप मोठा ढीग पडलाय, पण मला कंटाळा आलाय. जाऊ द्या मरू द्या, मी मला नाही वाटत आता भांडी घासेल, कारण आहे ना दाखवते मी तुम्हाला किती भांडी आहेत ना ते तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कळेल एवढा मोठा ढीग मी कधी घासू. हे बघा एवढी एवढी भांडी आहेत, बाकीचं सगळं मी आवरून ठेवलंय. मला फक्त आता किचन पुसून एवढी भांडी घासायची आहेत, पण मला ती भांडी घासायचं पण जीवावर आलंय, त्याच्यामुळे मी आता काय वाटत नाही मला भांडी घासेल. मी इथे फक्त थोडंसं झाडू मारते, तोंड धुते आणि झोपते, कारण मला लय कंटाळा आला, लय कंटाळा आला. आणि नशीब उद्या संडे. सो आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंट करा चांगल्या चांगल्या. सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.